नमस्कार, मी राकेश फुलपगारे, कावेरी सीड्स प्रतिनिधी. आज आपण वटार तर्फ वडगाव या गावात आहे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. कावेरी सीड्सचा जो 1709 कारल्याचा प्लॉट आहे, आज त्याच्यावर आपण आहे. तर आपल्याबरोबर समर्थ कृषी सेवा केंद्राचे मालक आहे राहुल भोरे.
राहुल भोरे.
तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना हे जे कारलं आहे आपलं कावेरी सीड्सचं 1709 हे कसं वाटलं. नमस्कार दादा, तुमचा परिचय थोडं.
नमस्कार नमस्कार. माझं नाव राहुल आनंदा भोरे, राहणार वाठार वडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. माझं समर्थ कृषी सेवा केंद्र दुकान आहे स्वतःचं. माझ्या देखरेखीखाली माणिक पाटील यांनी 1709 कारले लावलेले आहे. फर्स्ट प्लॉट या आमच्या भागामध्ये केलेला आहे.
हं.
ते बऱ्यापैकी आम्हाला व्हरायटी चांगली वाटलेली आहे आणि याचा कलर पण पूर्णपणे काळसर दिसतोय, दिसायला अट्रॅक्टिव्ह आहे आणि बाजारपेठेत बऱ्यापैकी मागणी जी चांगली आहे आणि ही लांबी पण म्हणजे लोकांना आकर्षित करेल अशा पद्धतीनं उत्पादन हे आपल्याला चांगलं वाटतं आणि आता मार्केटला दरही सुद्धा याचा चांगला आहे.
बरोबर. बरोबर. बरं, याच्यावर आपण काटे वगैरे बघू शकतो, लवचिक काटे, त्याचा तुम्हाला म्हणजे लांबच्या ट्रान्सपोर्टेशन वगैरे साठी चांगला फायदा होतो. तसंच आपण या ठिकाणी सेटिंग बघू शकतो. आज 13 एप्रिल, जवळजवळ 38 ते 40 डिग्री टेम्परेचर ह्या भागामध्ये आहे, तरी पण आपण सेटिंग या ठिकाणी बघू शकतो 1709 ची. तसंच अजून पूर्णपणे कॅनोपी त्याची हिरवगार अशी एवढ्या टेम्परेचरला पण. तर काय वाटतं तुम्हाला पुढं, म्हणजे जर शेतकरी करू इच्छित असले मीडियम सेगमेंटमध्ये तर काय वाटतं तुम्हाला?
उन्हाळा विदाऊट कोणताही रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला यामध्ये दिसत नाही आणि रोगप्रतिकार शक्ती पण मला याची चांगली वाटते. पाणी पण ह्यांची हिरवेगार आहेत बऱ्यापैकी. याला फक्त योग्य नियोजन पद्धतीने केलं तर कारल्याचं उत्पादन घेता आपल्याला चांगल्या प्रकारे येऊ शकतं.
कावेरी सीडचं 1709.
कावेरी सीडचं 1709 बियाणे आपण वापरून पहा, तुम्हालाही चांगल्या प्रकारचा रिझल्ट व उत्पादनही चांगल्या प्रकारे पैसा मिळून जातील.
धन्यवाद.
नमस्कार.